नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज मी बनवली आहे मस्त अशी काटवलची भाजी. काही भागात त्याला कंटुलाची भाजी पण म्हणतात, पण आमच्याकडे विदर्भात त्याला काटवल म्हणतात. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मी बाजारातून काटवल आणले होते. तर काही काटवल थोडेसे खराब होते. काटवल ही एक रानभाजी म्हणूनच फेमस आहे. खूप सुंदर लागत असे काटवलाची भाजी. ज्या लोकांना काटवल आवडत नाही ते लोक याच्यामध्ये याची चण्याची डाळ टाकून पण करू शकतात भाजी, खूप सुंदर होत असते. आणि याची जर रिअल चव पाहिजे असेल तुम्हाला तर नुसती काटवलाची भाजी म्हणजे भाजी करा, खूप सुंदर लागते. आणि याच्यामध्ये मसाले अजिबात घालायचे नाही, फक्त साधा कांदा आणि टमाटर घालूनच भाजी करा, म्हणजे याची रिअल चव आपल्याला छान लागत असते. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला काटवलं कापून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे उभे आडवे म्हणजे मधातून कट करून घेऊ शकता, पण मी असे गोल गोलच कापणार आहे काटवल, कारण की आम्ही अशाच पद्धतीने करत असतो काटवलची भाजी. तर तुम्हाला आमच्या विदर्भाच्या पद्धतीने मी आज करून दाखवत आहे आमच्या म्हणजे काटवलाची भाजी. तर काही काही भागातही खूप कमी प्रमाणात मिळतात, पण बाजारात आजकाल उपलब्धच असतात. थोडेसे महाग असतात पण असतातच सगळीकडे. काही काही म्हणजे मोठे साईजचे पण असतात आणि काही काही असे बारीक साईजचे असतात. हे बारीक साईजचे जे काटवल असतात ना, खूप सुंदर भाजी लागते याची. मोठ्या साईजच्या याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या बिया असतात, त्याच्यामुळे शक्यतो बारीक काटवलच घ्या आणि याची भाजी करून बघा. तर बघू शकता अशा प्रकारे मी काटवलं चिरलेले आहे. तर आता हे आपल्याला काटवल मी पूर्ण कापून घेणार आहे अशा प्रकारे. तर अंदाजे 1 ते 1.5 पाव काटवलं होते आणि एवढे काटवलं झाले आहे, छान कोवळे होते, एकातच होताच म्हणजे जरट बियाचा, तर ते मी बाजूला काढून घेतलेले आहे. आणि आता हे काटवल आपल्याला छान धुवून घ्यायचं आहे मस्त असं स्वच्छ पाण्याने. तर आता काटवल आपण इथं धुवून घेतो, 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं, खूप काही जास्त प्रमाणात धुवायचं नाही. काटवलं काही कडू नसतात, ज्याप्रमाणे कारले आपले कडू असतात त्याप्रमाणे तेवढे काही ते कडू नसतात, त्याच्यामुळे 1-2 पाण्याने धुवून घेतलं तरी चालते. तर त्याच्यानंतर आपल्याला भाजी फोडणी घालून घ्यायची आहे. मी याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे 1 ते 2 चम्मच. त्याच्यानंतर मी जिरा घातलेला आहे. जिऱ्यानंतर थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे आणि जिरा मोहरी छान तडतडली की आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. मी 1-2 मोठे कांदे वापरले आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपण काटवलं धुवून घेतलेले होते स्वच्छ पाण्याने ते घालून घ्यायचे आहे आणि छान याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये सगळे काटवलं घालून घ्यायचे आहे आणि चांगले परतून घ्यायचे आहे. तर काटवलची भाजी खूप सुंदर होत असते आणि आमच्या घरी माझ्या मुलांना पण खूप आवडते काटवलची भाजी. तर कारले अजिबात खात नाही, काटवलं खातात थोडेसे, त्याच्यामुळे काटवलं मी थोडेसे बनवत असते. आणि या काटवलच्या भाजीमध्ये आपल्याला जास्त काही मसाले घालायचे नाही आहे. याची जी रिअल चव आहे ती राहिली पाहिजे, म्हणून आपल्याला मसाले अजिबात घालायचे नाही आहे. तर बघू शकता, आता मी आपल्याला याची एक दोन वाफ काढून घ्यायची आहे. अंदाजे 5 ते 10 मिनटानंतर काटवलची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर थोडेसे म्हणजे 50% काटवलं थोडेसे शिजलेले आहे, बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आणि आता आपल्याला थोडंसं मिक्स करून अजून आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे याची, कारण की पूर्ण हे आपल्याला शिजलेले नाही आहे. बघू शकता किती सुंदर दिसतात हे. भाजी तर खूप अप्रतिम लागत असे, मला तर खूप जास्त आवडते काटवलं. मला बाजारात काटवलं कधी दिसले तर मी अवश्य घेऊन येते आणि काटवलची भाजी करते. तर काटवल ही ना रानभाजी आहे आणि ही सगळ्यांनी खाल्ली पाहिजे आवर्जून, कारण की आपल्या हेल्थसाठी पण छान असते. तर बघू शकता, आता आपण याच्यामध्ये आपल्याला जे काही तिखट पावडर, हळद पावडर आहे ते घालून घेऊ. तर 1 ते 1.5 चमच मी याच्यामध्ये तिखट पावडर घालून घेतलेला आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमच हळद पावडर घातलेला आहे आणि त्याच्यानंतर धनिया पावडर घालून घ्यायचा आहे 1 चम्मच. बाकी आपल्याला मसाले काही घालायचे नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, तुम्ही आपल्या अंदाजाने घालू शकता. तर बघू शकता, याच्यामध्ये मी मीठ घातलं आहे आता. आणि त्याच्यानंतर 1 चम्मच साखर. काटवल हे कडू नसतात, पण चवीपुरती थोडीशी साखर आपण घालतोच, कोणत्याही भाजीमध्ये घालतोच. त्याच्यामुळे मी काटवलच्या भाजीमध्ये पण 1 चम्मच साखर घातलेली आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, मी याच्यामध्ये ना काळा मसाला घातलेला आहे, नाही कस्तुरी मेथी घातलेला आहे, नाही जिरं पावडर घातलेलं आहे, कारण की रोजच्या भाजीमध्ये मी वापरत असते, पण ह्या भाजीमध्ये मी नाही वापरलेलं आहे, कारण की मला काटवलची जी रिअल चव असते ती पाहिजे होती. आणि याची रिअल चवसाठी आपल्याला म्हणजे बिना मसाले वापरूनच काटवलची भाजी करायची होती. तर बघू शकता, तर याच्यामध्ये आता आपल्याला ही एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता मी टमाटर कापलेले होते 1 ते 2, ते आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. छान बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे टमाटर आणि घालून घ्यायचं आहे. काटवलं खूप छान होत असतात काटवलची भाजी, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भरपूर दिवसातून मी आज काटवलची भाजी म्हणजे रेसिपी शेअर करत आहे, कारण की याच्या अगोदर मी एक दोन दुसरे व्हिडिओ अपलोड केले होते, शेअर केलेले होते. तर काटवलची भाजी मी शेअर केलेली नव्हती तुमच्यासोबत, तर म्हणून म्हटलं चला काटवलची भाजी शेअर करूया. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने काटवलाची भाजी करतात आणि या काटवल, आम्ही काटवल म्हणतो विदर्भात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळी नावं असतात प्रत्येक भाजीला.
तर बघू शकता, ही भाजी आता आपल्याला छान शिजत आलेली आहे. तर आता आपल्याला थोडंसं सांबार घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं म्हणजे ग्रेव्ही करू शकता, पण सुकीच भाजी छान लागत असते याच्यामध्ये, कारण की आपण एकही पाणी टाकलं नाही, फक्त म्हणजे थोडंसं तेल सुटलेलं आहे, म्हणजे पाण्याचा एकही थेंब न घालता भाजी छान आपली शिजलेली आहे मस्त अशी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा काटवलची भाजी आणि कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. तर तयार आहे मस्त अशी आपली काटवलची भाजी. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.